वाखरीच्या पवित्र भूमीतील तेजस्वी दीप निखिलगीर गोसावी उर्फ नानामालक गोसावी. माणूस म्हणून मोठं होणं ही गोष्ट जन्माने मिळत नाही, ती मिळते कर्माने, स्वभावाने आणि मनाने. आज आपण अशा व्यक्तिमत्वाची ओळख करत आहोत. ते नाव केवळ नाव नाही, तर एक जिवंत प्रेरणादायी अध्याय आहे. निखिलगीर गोसावी म्हणजे तालुक्याचे सगळ्यांचे लाडके नानामालक गोसावी. साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या वाखरी गावाच्या मातीतून उगम पावलेलं हे व्यक्तिमत्व आज केवळ गावापुरतं ते मर्यादित राहिलेलं नाही, तर संपूर्ण परिसरासाठी माणुसकीचा आधार, मैत्रीचा गाभा आणि समाजकारणाचा दीपस्तंभ बनला आहे. नाना मालकांची समाजकारणाची सुरुवात अचानक झालेली नाही, तर ती रुजली आहे त्यांच्या कॉलेज जीवनापासूनच. तरुणांना एकत्र आणून समाजासाठी काहीतरी चांगलं करता येतं हा विचार त्यांनी शिक्षण घेत असतानाच मनात पक्का केला. कॉलेजमध्ये असतानाच त्यांच्या संघटन क्षमतेमुळं युवकांनी त्यांना विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं आणि तोच क्षण त्यांच्या आयुष्याला नवी दिशा देणारा ठरला. युवकांच्या विश्वासातून त्यांना अपार ऊर्जा मिळाली आणि पुढे युवक संघटनाची भक्कम पायाभरणी झाली. 2007 ते 2012 या काळात पंचायत समिती सदस्य म्हणून काम करताना सत्तेचा उपयोग कसा करायचा हे नाना मालकांनी दाखवून दिलं आणि 2017पासून वाखरी गटाचे जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करताना विकास म्हणजे फक्त कागदावरची कामं नाहीत, तर माणसांच्या आयुष्यात होणारा बदल असतो हे त्यांनी कृतीतून सिद्ध केलं. नाना मालक माणूस श्रीमंत आहे, पण राहणी मात्र साधी आहे. विचार उंच आहेत, पण पाय मात्र कायम जमिनीवर आहेत. स्वभाव हळवा आहे, पण मन संवेदनशील आहे आणि प्रत्येक माणसात आपलेपण शोधणारा माणूस आहे. गरज असेल तिथं न सांगता मदतीचा हात पोहोचवणं हीच त्यांची सहज प्रवृत्ती आहे. दानशूर वृत्ती, पण कधीही दानाची जाहिरात नाही. केलेली मदत गाजवायची नाही, तर विसरायची ही त्यांची खरी संस्कृती आहे. त्यांची धार्मिक श्रद्धा आंधळी नाही, तर ती कृतिशील आहे आणि देशभक्तीची ठिणगी फक्त भाषणात नाही, तर ती आचरणात आहे. त्यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व म्हणजे श्रद्धा आणि कृती यांची संगमरेषा. नाना मालक स्वतःला कधीही नेता म्हणत नाहीत. ते अभिमानाने म्हणतात, मी नेता नाही, मी कार्यकर्ता आहे. देवाने भरभरून दिलंय म्हणून आपण लोकांचं देणं लागतो या भावनेतून ते सतत काम करत राहिले. ना राजकारणातील चंचलपणा, ना दिखाऊपणा, ना सोशल मीडियाची हौस. फक्त तळागाळातील माणूस आणि त्याची गरज हेच नाना मालकांचं राजकारण. जे काम केलं त्याची जाहिरात नाही केली. डाव्या हातानं मदत केली तर उजव्या हाताला कळू दिलं नाही.
आजच्या काळात असं व्यक्तिमत्व शोधूनही सापडणं कठीण आहे, राजकारणात तर नाहीच नाही. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उभ्या राहिल्या, पण त्याचबरोबर स्वतःच्या खिशातूनही अनेक समाज उपयोगी कामं झाली. आजही गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सव, दिवाळीसारख्या सणांमध्ये दरवर्षी न चुकता फराळ वाटप, साखर वाटप हे उपक्रम अखंडपणे सुरू आहेत. 2017 साली चंद्रभागेला मोठा पूर आला. चंद्रभागेनं रौद्ररूप धारण केलं तेव्हा अनेक नदीकाठची कुटुंब विस्थापित झाली. तेव्हा शेळवे, पिराची कुरोली, कौठाळी, शिरढोण या गावांमध्ये स्वतः जागेवर जाऊन विस्थापित कुटुंबांना मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आलं. कोरोनासारख्या भीषण काळात जेव्हा माणसं घाबरून घरात होती तेव्हा नाना मालक बाहेर होते लोकांसाठी. त्यावेळी सुमारे 600 कुटुंबांना अन्नधान्य किट्स वाटप करण्यात आलं. तत्कालीन तहसीलदार वाघमारे मॅडम आणि पोलीस अधिकारी भस्मे साहेब यांच्या हस्ते हा उपक्रम पार पडला. पण नाना मालकांचं काम इतक्यावर थांबलं नाही. पंढरपूरमध्ये रुग्ण दाखल असताना अनेक पेशंटसाठी स्वतःच्या घरातून जेवणाचा डबा पोहोचवला गेला. रुग्णांना स्वतः उचलून दवाखान्यात नेणं, बाहेरगावी बेड शोधणं, ॲम्ब्युलन्स नसेल तर स्वतःच्या गाडीतून पोहोच करणं. त्या काळात अनेकांसाठी नाना मालक म्हणजे आधार होते, देव होते. तरुण पिढीला समाजकारणाशी जोडत रक्तदान शिबिर आयोजित केली. ग्रामीण भागातलं आजवरचं सर्वात मोठं रक्तदान शिबिर नाना मालकांच्या पुढाकारातून झालं. आजपर्यंत जवळपास 900 तरुणांनी रक्तदान केलंय आणि अनेकांचे प्राण वाचलेत. गरजू लोकांना भांड्यांचं वाटप, बाहेरच्या रुग्णांसाठी मोफत रक्ताच्या बाटल्या, रमजानसारख्या पवित्र महिन्यात मुस्लिम समाजासाठी साखर, दूध, भेटवस्तूंचं वाटप. धर्म, जात, पक्ष या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून माणसासाठी काम करणं हेच नाना मालकांचं तत्व. गावात महिलांसाठी पतसंस्था उभी केली. बचत गटाच्या माध्यमातून सुलभ कर्ज देऊन महिलांना स्वावलंबी केलं. वाखरी जिल्हा परिषद गटासाठी ॲम्ब्युलन्सची सोय ना नफा ना तोटा या तत्वावर पदरमोड करून आजही अखंड सुरू आहे. जिल्हा परिषद शाळा वाखरी येथील विद्यार्थी स्पर्धेसाठी बाहेर गेले असताना त्यांचा विजय साजरा होत होता, पण ते कुठल्या शाळेचे आहेत हे ओळखू येत नव्हतं. तेव्हा त्या विद्यार्थ्यांसाठी स्पोर्ट ड्रेस स्वतः उपलब्ध करून नाना मालकांनी दिले. इतकं सगळं करूनही नाना मालक कधीच टक्केवारी, टेंडर, स्वतःचा फायदा या गोष्टींमध्ये अडकले नाहीत. म्हणूनच वाखरीतील गावकऱ्यांनी प्रेमानं, आपुलकीनं त्यांना बुलेट गाडी भेट दिली. हा सन्मान पैशाचा नव्हता, तो विश्वासाचा होता, आपुलकीचा होता.
खरं तर नाना मालकांनी लोकांना दिलेलं प्रेम लोकांनी त्यांना परत दिलं. वाखरी गावात लहानपणापासून थोरांपर्यंत प्रत्येक घरातील व्यक्ती नाना मालकांना ओळखते आणि नाना मालक प्रत्येक घरातील माणसांना ओळखतात. प्रत्येकाच्या दुःखात ते पहिले उभे राहतात, कारण त्यांच्या दृष्टीनं हे गाव नाही, हे त्यांचं कुटुंब आहे. त्यांच्या बोलण्यात गोडवा आहे, भाषेत सौम्यता आहे आणि वागण्यात विलक्षण नम्रता. नजरेला नजर मिळवून दडपशाहीने नाही, तर मान खाली घालून आदराने संवाद साधणारा हा आजच्या काळात दुर्मिळ स्वभाव आहे. अजातशत्रू हे बिरुद ज्याला खऱ्या अर्थानं शोभतं ते म्हणजे नाना मालक यांना, कारण त्यांनी कधीच माणसात भेद केला नाही. एकदा दिलेलं वचन म्हणजे ते निभावणं हीच त्यांची खरी ओळख. मैत्री हा त्यांच्या हृदयाचा श्वास आहे. जीव गेला तरी चालेल, पण मैत्रीत फाटाफुटी नको, ही त्यांची मनोवृत्ती. म्हणूनच लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या ओठावर एकच नाव आदरानं घेतलं जातं, आपले नाना मालक. नाना मालक केवळ पदासाठी नाही, तर जबाबदारीसाठी उभे राहिले. ते कुठल्याही गोंगाटाशिवाय लोकांच्या सुखदुःखात खंबीरपणे उभे राहिले. आज ते स्वतः काहीच मागत नाहीत, पण लोकांच्या मनात एक शांत अपेक्षा आहे. असं व्यक्तिमत्व आणखी पुढे यावं, असं नेतृत्व अधिक अधिक उंच जावं. नाना मालक गोसावी यांच्या या निस्वार्थ कार्याला मनापासून वंदन आणि येणाऱ्या काळासाठी सदिच्छा आहेत. मन मोठं, विचार ठाम आणि कृतीत माणुसकीचं प्रतिबिंब म्हणजे आपले नाना मालक गोसावी.